हर हर
महादेव. आई तुळजाभवानी, राजा शिव छत्रपती. आपल्या सर्व ग्रामस्थांना आणि लोणीकर बांधवांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित सर्व व्यासपीठावर बसलेले मान्यवर, ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, आज वेळेच्या मर्यादा आहे. प्रचार सांगतेचा उद्या शेवटचा दिवस आहे. अजितराव आणि अनेक मान्यवर, गणपतराव, सगळे तुम्ही इथं व्यासपीठावर आहात. तुम्हाला प्रत्येकाला बोलायला संधी दिली पाहिजे अशी परिस्थिती आहे. पण आपण परवानगी जी या सभेची मागितली ती साधारण आता 45 मिनिटं शिल्लक आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. मी लोणीकर बांधवांना, या परिसरातल्या जनतेला आज या ठिकाणी आव्हान करतो. 2007 साली मला तुम्ही जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून काम करायला संधी दिली. साधारण 12 सालापर्यंत मी जिल्हा परिषदमध्ये काम केलं आणि आपल्या जीवनामध्ये काही ना काही परिवर्तन होईल याच्यासाठी काही पावलं उचलली. या पावलामध्ये मला आज आपल्याला जाहीरपणे सांगू इच्छितोय, तुम्ही ज्या रस्त्यावर आता बसलेला आहात तो या गावचे सरपंच त्यावेळेस सावळाभाऊ नाईक झाले आणि या रस्त्यासाठी 40 लाख रुपयाची तरतूद अरुण गिरेंनी जिल्हा परिषद फंडातून केली. अनेक कामाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या पुढे आलो, छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये काम केलं आणि आज या तमाम जनतेने एक मनावर गोष्ट घेतलेली आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक देवदत्तजी निकम यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, काही भूमिका सांगितली. मी तालुक्यातले अनेक मान्यवर इथं उभ्या उपस्थित आहेत. या तालुक्यामध्ये एक वेगळी विकास आघाडी झाली.
वास्तविक पाहता दोन shivsena आहेत, उद्धव साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. अण्णा, मला जेव्हा काम करायला संधी मिळाली तेव्हा मी जे काम केलं त्याच्यानंतर सातत्याने आपल्याशी संपर्क ठेवला. पुढचा उमेदवार मी 5000 मताच्या फरकाने निवडून आणला. त्याच्या अगोदर माझ्या अगोदरचा उमेदवार इथं शिवसेनेचे कुमार हिंगे निवडून आले होते आणि अत्यंत साधा, ज्याच्याकडे आर्थिक व्यवस्था नाही, सभा झाली नाही, मीटिंग झाली नाही आणि लोकांनी या परिसरातून कुमार हिंगेंना निवडून दिलं. त्याच्यानंतर कामाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या पुढे आलो आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने काम करायला संधी मिळाली आणि ज्या कामाच्या जोरावर, तुमच्या विश्वासाच्या जोरावर जे काम केलं तेच माझ्या राजकीय जीवनाला दृष्ट लागली. 2012 साली इतकं मोठं काम केलं म्हणून मला पक्षातून आउट व्हावं लागलं, बाहेर पडावं लागलं. आणि मला अजितदादा नेहमी सांगत होते, अजितदादा माझ्या दृष्टीने माझ्या जीवनाचे शिल्पकार आहेत, माझ्यावर प्रचंड प्रेम करणारे माझे नेते आहेत. ते जेव्हा गेले तेव्हा क्षणाचा विलंब न लावता आम्ही सगळ्यांनी त्यांचा प्रचारातून थांबवून घेतला आणि प्रचार थांबवला. 3 दिवसाचा दुखवटा संपला, प्रचार चालू झाला. त्यावेळेस मला अजितदादांचे मी एक भाषण ऐकलं आणि त्या भाषणामध्ये मी पाहिलं या परिसरामध्ये पाण्याचा दुष्काळ आहे, शेतीला पाणी नाही, दीर्घकाळ काम करून पाणी मिळत नाही, पाणी मिळत नाही. ही परिस्थिती ज्यावेळेस इथं होती त्यावेळेस सातत्यानं पाण्याचा प्रश्न लोकांच्या समोर येत होता. मला आठवतं, हे दिलीपराव वाळुंज आहेत, यांच्या घराच्या बाहेर बसून मी मला दिलेला म्हाळसाकांचा प्लॅन मी समोर लोकांना दाखवला आणि पत्रकार परिषद घेतली. त्यावेळेस मी अजितदादांना उद्धवराव लंके आणि यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी गेली होती, त्यावेळेस ती भेटली, ती महामंडळात गेली, त्यांनी शोधून काढलं का या म्हाळसाकांचं काहीही नाही. आणि मग आम्ही सगळी मंडळी दादांकडे गेलो. दादांनी स्पष्टपणाने सांगितलं, अरुण, या म्हाळसाकांत योजनेची काडीसुद्धा याच्यावर नाही आणि काहीच नाही, त्याच्यामुळं तुम्ही हा विषय बाजूला टाका, त्या संदर्भात उगाच लोकांची फसवणूक करू नका. स्पष्ट बोलणारा आणि खोटं न बोलणारा नेता अजितदादा म्हणून दीर्घकाळ प्रेमाने त्यांच्या सोबत राहणं मला गर्वाचं वाटत होतं. पण आज मी पाहिलंय, तोच प्रश्न राजकारणासाठी दीर्घकाळ आपल्या समोर चालवला जातोय. आजही का आज मला कळलं की लोणीमध्ये पाणी आणण्याची मीटिंग झाली. जिल्हा परिषदला 8 वर्ष तुम्हाला काम करायला संधी मिळाली, 5 वर्षाच्या जास्त तर 3 वर्ष मिळाले. या परिसरामध्ये तुम्ही डोकून बघितलं नाही, कार्यकर्त्याची कदर केली नाही, लोकांच्या प्रश्नात रस घेतला नाही, फक्त येणाऱ्या कामामध्ये भागीदारी घेऊन स्वतःच जे पोट भरवण्याचं कामगिरी केली त्या लोकांच्या पैशातून तुम्ही केली हे विसरता कामा नये. मला आज इतकं वाईट वाटतंय या गोष्टीचं. अरे छोटी निवडणूक आहे ही, सामान्य माणसाला, गोरगरीब जनतेला त्यांच्या प्रश्नाची उकल करून देणारी निवडणूक आहे. कोणत्या निवडणुकीवर तुम्ही डोळा ठेवताय? विधानसभेची निवडणूक आली, मोकळापणानं आम्ही खुलेपणानं तुम्हाला निवडून दिलं. जिल्हा परिषदची आली निवडणूक, तुम्ही लगेच पुढे आलात का मला ती संधी मिळावी. बँकेची निवडणूक आली, मला संधी मिळावी. कारखान्याची निवडणूक आली, मला संधी मिळावी. उद्या पुन्हा आमदारकीची निवडणूक येईल, अन्य कोणती निवडणूक येईल, प्रत्येक निवडणूक आली की तुम्हाला संधी हवी आहे. आणि आम्ही कार्यकर्ते सामान्य कुटुंबातले आहे, म्हणून जर तुम्ही आमची अवहेलना करत असाल तर एकतर राजकारणातून थांबावं, नाहीतर लढून मरावं, अशी भूमिका माझ्यासारख्याची झाली. मी विचार केला या गोष्टीवर काय करावं, माझं डोकं चाललं नाही. पत्रकारांना भेटलो, अनेक लोकांना भेटलो, गावागावात गेलो की अशी सगळी परिस्थिती आहे. या परिस्थितीत माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी वयाची जवळजवळ आयुष्यातली 30-35 वर्ष घालून आज हे सगळे लोक अशा पद्धतीने वागतायत तर मी काय करावं? पण तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि जनतेचा कौल याच्या जोरावर पुन्हा एकदा लढायचं ठरवलं. आणि मला मोठ्यापणानं अभिमानानं सांगावं लागतंय, जेव्हा मी ही गोष्ट शिंदे साहेबांना सांगायला गेलो, साहेब माझी अशी अशी परिस्थिती आहे, अशी अशी घटना माझ्या संदर्भात घडली आहे, तुम्ही मला संधी दिली तर बरं होईल. रवीसारखा एक तरुण चेहरा माझ्या समोर होता. खरं तर रवी लढला असता आणि त्याचं काम केलं असतं तर मला काही कमी पडलं नसतं, कारण तो माझा जीवाभावाचा सहकारी आहे.
पूजाताईने सांगितले ती वस्तुस्थिती खरी आहे. तिने भूमिका घेतली आणि माझ्यासाठी किंवा या तालुक्याच्या मनामध्ये जी भावना आहे, लोकांच्या मनामध्ये भावना आहे का इथं काम करणारा कार्यकर्ता हवा आहे, इथं अन्य गोष्टीवर लढाई करणारा कार्यकर्ता नको आहे. संधी मिळाल्यावर काम न करता चुकारपणा करणारा कार्यकर्ता इथं नको आहे. मग त्याच्यासाठी वाटेल ते झालं तरी चालेल, पण ही निवडणूक जिंकण्याची मनोदय भावना त्यांनी व्यक्त केली. आणि मला मोठ्या अभिमानानं सांगावं वाटतंय, नेहमी आम्ही राजकारणाचे डाव वेगवेगळे खेळत होतो. यावेळेस मला आनंद या गोष्टीचा झाला. दोन shivsena वेगळ्या झाल्या होत्या, त्या एकतर मतविभागणीसाठी एकत्र आल्या, त्याचा अभिमान माझ्यासारखीला होता. 12,400 मतं मला 2017 साली shivsena या चिन्हावर, धनुष्यबाणावर लोकांनी सहज मला देऊन टाकली होती. आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये म्हणजे शरद पवारांच्या सातत्यानं बरोबर थांबलेले देवदत्त निकम ज्या पक्षात थांबले त्या पक्षाचे अनेक चाहते आज या मतदारसंघात झाले. त्यांचा काही मताचा टक्का इथं उभा राहिलाय आणि त्याचं सगळं कॅल्क्युलेशन केल्यावर संजू, माझा निर्णयाशी मी पक्का आलो का या भागातली सीट 5 ते 7 हजार मतांनी निवडून येणार आहे. याच्यासाठी कोणाला नाव जिंकायची गरज नाही, सांगायची गरज नाही. इथं कुणी ही गोष्ट सांगावी तुम्हाला पटावी. मी सांगतो, इथला निकाल फायनल आहे. या विभागातून, ह्या भागातून रोहिणी ताई आणि मी निश्चितपणे निवडून येणार, याच्यामध्ये शंका बाळगू नका. पण इथलं सीट किती मताने निवडून द्यायचं हा तुमचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराच्या संदर्भात भूमिका घेतो. प्रत्येक वेळेस डाव फसत होता ताई. आम्ही आपला सभांच्या माध्यमातून गावागावात मोठ्या मोठ्या सभा घ्यायचे, लोक उघडे पडायचे, पत्रकार चित्रीकरण करायचे, त्याच्यातली महत्वाची बातमी समोरची मंडळी उठायची. मग इथं कोण गेलाय, इथं बसलेला कार्यकर्ता, अरे निलेश खांडके दिसताय, हे देवगावचे आहे, पीपी दाभाडे दिसतायत, नाथाभाऊ दिसतायत, या प्रत्येकाचं खराडे दिसतायत, आमचे सरपंच दिसतायत, सगळे दिसतात. हे शोध घेतले जायचे आणि त्यांच्यावर राजकीय दबाव आणून माणसं दाबली जायची, अडचणी उभ्या केल्या जायच्या. आणि म्हणून शेवटी आम्ही कच्च्या गुरुचे खेळाडू नाही.
आम्ही ठरवलंय ह्या वेळेस तुम्हाला काय घ्यायचंय ते घ्या, आम्हाला सभा न घेता लोकांच्या दारात जाऊ आणि मताचा कौल घेऊया आम्ही निश्चित केलं. आणि म्हणून आजपर्यंत सभा घेतला नाही. आपली पहिली मीटिंग आहे, अजिबात तयारी केली नाही, निरोप दिला आणि मीटिंग घ्यायची. फक्त बोललं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, नाहीतर गाड्या लावून अख्खी ही उभी बाजारपेठ भरून टाकली असती. पण माणसं आणणं ही प्रक्रिया नाहीये. तुमच्या मनामध्ये जो निर्धार झालाय तो टिकवून ठेवण्यासाठी जी ऊर्जा हवी आहे ती ऊर्जा या निमित्ताने निर्माण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, तुम्हाला मी जाहीरपणे सांगतो, किती पैसे वाटू द्या, किती वाईट वाटलं असेल माझ्यासारख्याला. अजितदादांचा शोक संदेश, राजकीय दुखावटा संपतो ना संपतो तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून एक बातमी आली की आम्ही कोणत्याही प्रकारचा प्रचार करणार नाही, प्रचार करणार नाही. आणि म्हणले आम्ही फक्त लोकांकडे जाऊन भेटी घेऊ. गेले 3 दिवस भेटी चालू आहेत. पॉम्पलेटच्या खाली पैशाचं पाकिट लोकांना दिलं जात आहे. घराघरात जाऊन तुम्ही पैशाने माणसं विकत घेण्याचा संकल्प केलाय आणि त्या जीवावर तुम्ही निवडून येत आहे. अरे सत्ता नक्की हवी कशाला? एवढी मोठी सत्ता तुमच्या घरात असताना आलेली प्रत्येक सत्ता तुम्हाला हवी आहे आणि सामान्य माणसाचं रक्त पिऊन तुम्ही सत्ताधीश होऊन जर असे धंदे करणार असाल तर तुम्हाला थांबवणं हा जनतेची इच्छा आहे. आणि म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता उभा राहिला. लढायचं कशाला? मगाशी आमच्या पूजाताईंनी सांगितलं, अरे काल परवापर्यंत गेल्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत तुमच्या बरोबर थांबलो, मी खूप छान होतो, खूप अत्यंत चांगला होतो. आणि फटकन जेव्हा भूमिका घेतली, मी त्यांना विचारलं, बाहेर पडलो, 8 दिवसात अण्णा एवढी मोठी व्हिडिओ काढली, माझ्या धंद्याचं काढलं. धंद्याबरोबर म्हणले जिल्हा परिषदमध्ये जाऊन तिथं आशाताई बुचक्यांचं भांडण काढलं. ते भांडण कोणासाठी केलं तर पूर्वीच्या काळात तुमच्यावरती टोकाचं बोलत होती, सभागृहात उलटं पालटं बोलत होती, म्हणून आमचं भांडण झालं, म्हणून तिने माझ्यावर आरोप केले शिक्षकांचे. मग हे जर सगळं तुमच्यासाठी झालंय आणि तुमच्या निवडणुकीसाठी, किरकोळ घोटभर निवडणुकीसाठी तुम्ही जर या सगळ्या गोष्टी समाजात पांगून तुम्हाला त्याचा मतलब साधायचा असेल तर भगवान के दार में देर है लेकिन अंधेर नहीं है, ही गोष्ट ध्यानात ठेवा. भरायला वेळ लागत नाही.
उभं करायला निश्चित अक्कल लागते, पाडायला अक्कल लागत नाही. मित्रांनो, माझ्या आजच्या दिवसाच्या निमित्ताने एकच विनंती आहे, वेळेच्या खूप मर्यादा आहे आणि आपण ह्या वेळेत का पाळतो तर निवडून येणाऱ्या उमेदवाराने नेहमी हे सगळं समजून घ्यायचं असतं आणि त्यांनी त्याचे पालन करायचं असतं. उद्या आपल्या परिसरामध्ये शिंदे साहेबांनी सभा घेतली. माझा भाग्याचा वेळ आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या सगळ्या भगिनींचे लाडके बंधू एकनाथजी शिंदे साहेब उद्या पारगावला सभेला येणार आहे. खरं तर त्यांनी महाराष्ट्रात त्यांना खूप सभा आहे, पण इतक्या घाई गडबडीच्या काळात सुद्धा आमचे रमेशजी येवले असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, अजितराव असतील, सगळ्यांनी त्यांना सांगितलं, साहेब ही सभा घ्या आणि तुम्ही या परिसरात या. मला ते उद्या येणार आहेत. आपण फार मोठी व्यवस्था काही ठेवली नाही. साहेबांची सभा ऐकायला तुम्हाला प्रत्येकाला यायचं आहे, तुम्ही सगळ्या जणांनी तिथं या, कारण शेवटी तुमच्या परिसरातल्या बदलाचे संकेत देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री इथे येत आहेत आणि ते जर संकेत देणार असतील तर उद्याचं भविष्य आपल्या माती मोठं लिहिलेलं आहे. काय काय प्रश्न अनेक खूप आहे. धामणी गावातले प्रश्न अजितराव सांगितलं, शेतकऱ्यांनी गेल्या वर्ष दीड वर्षापूर्वी कोट कोट रुपये अण्णा एका एका स्कीमला घातलेत, 7 स्कीमला पाईप गाडून पडलेत, 1.5 वर्ष झालंय, त्याच्यामध्ये 12-13 हेलपाटे शेतकऱ्यांनी मांडलेत, निकाल काही नाही. फार सांगितलं जातंय का तुम्हाला आता सरकारचा एक निर्णय आहे, ते घेतल्याशिवाय तुम्हाला लाईट मिळणार नाही, शेतकऱ्यांना लाईट मिळणार नाही. पण काल परवा मी एक घटना पाहिली, तात्विक मतासाठी निवडणूक इथं आचारसंहिता लागली आहे आणि काही कलाकार खांब उभा करून लोकांना लाईट देतो असं भासवून खोटं बोलून मतं घेण्याचा प्रकार वाढतोय, तात्विक लोभावर मतं घेण्याचा प्रकार वाढतोय. पण मित्रांनो, मला खात्री आहे, काही करू द्या, कोणतेही प्रयोग करू द्या, ही निवडणूक तुम्हाला यशस्वी होता येणार नाही. याच्यासाठी माझे सगळे सहकारी जागृत राहतील आणि उद्याच्या काळामध्ये ही निवडणूक यशस्वीरित्या पुढे घेऊन जाण्याची आपली तयारी. रोहिणीताईंचं मूळ गाव आहे हे, लोणी हे त्यांचं मूळ गाव आहे आणि मला जेव्हा जेव्हा वाटत असतो, ज्याच्या पोटी जन्माला आलो त्या बापाचा अभिमान बाळगणारी आम्ही माणसं आहे.
रोहिणीताई या गावाच्या कन्या आहेत, घरवासी सासूरवासी नाही, इथल्या प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांच्याविषयी एक आत्मीयता आहे. तुम्ही काळजी करू नका. या गावाचं 70, 75, 80% मतदान रोहिणीताईंलाच होईल, त्याच्यामध्ये चिंता बाळगू नका. आणि मला तर मी 3 वेळा अण्णा निवडणूक लढलो इथं. लोणीचं तर इतकं मोठं प्रेम आहे, प्रत्येक निवडणुकीला भरभरून देण्याची ताकद या लोणीकरांनी घेतली. कधी आलो नाही आलो तरी या लोणीकर कधी मागं पडले नाहीत. आणि म्हणून ज्या विश्वासाच्या जोरावर आम्ही सगळे मंडळी बोलतोय त्या विश्वासाने सांगतो, लोणी मागे राहणार नाही आणि या भागातून 100% प्रचंड मताधिक्य मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी भावना आहे. मला काहीतरी आशादायक बुचकेंचं प्रकरण समजून सांगा म्हणा. खरं आहे, कदाचित तुम्हाला पप्पू काळजी करू नको, आशाताई माझ्या भगिनी आहेत. मी जेव्हा शिवसेनेत आले तर ती रणरागिणी आहे. तिने ज्या दिवशी आले त्या दिवशी फाट दिवशी पाठीवर थाप टाकली आणि माझ्या बंधू आता आपण एकत्र काम करू असं धाडसाने सांगितलेली रणरागिणी. घटना होत आहेत राजकारणाच्या. आज गेल्या 8 वर्षे काडीचं काम करताना आले, आता धाडकने आचारसंहितेत जातात आणि फॉरेस्टचा रस्ता डांबरीकरण करायला निघतात. अरे बाबांनो, जरा 4 दिवस दम काढा आणि तुम्हाला काय तुमच्या ताकद आहे एकदा पुन्हा झोंबा आणि लोकांची कामं करा. त्याच्यासाठी आम्ही सगळी सत्ता दिलेली आहे तुमच्याकडे. आणि म्हणून तुम्ही सगळे मंडळी इथं आलात, तुमचं मी स्वागत करतो. बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत, पण आज सुरेशराव भोर साहेब इथं आलेले आहेत, आपण सगळे इथं आलेत, आपल्याला सगळ्यांना मी धन्यवाद देतोय. तुम्ही सगळेजण 2 दिवस फक्त जागरूकतेने राहा. पैसे तर वाटप मोठ्या प्रमाणात चालू आहे, काय घ्यायचंय ते घ्या, कुणा दुसऱ्याचे पैसे नाही. मगाशी देवदत्त निकम बोलून गेले. कारखान्याचं 3100 रुपयाने आम्ही पेमेंट घेतलं, पहिलं पेमेंट ॲक्च्युली होतं 3273 रुपयाने ते पेमेंट FRP प्रमाणे मंजूर झालं होतं. यांनी हुशारीने त्याच्यातले 173 रुपये बाजूला काढले. याची टोटल होते 16 कोटी रुपये. खट दिशी कोणताही व्यवसाय करायला निघाला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली पाहिजे, व्यवसाय केला तर त्याच्यामध्ये एखादा दुकानदार आहे, तो पाहायला पाहतो खरेदीच्या मालाची किंमत किती, मला नफा किती घ्यायचा आहे, तो निर्माण करण्यासाठी पैसे किती लागले, याचं बायफर्गेशन करत असतो. ऊसाचंही तसंच आहे, जमिनीतला ऊस आणला की त्याचं सगळं बायफर्गेशन केलं जातं, नफा केला जातो, त्याची प्रोसेसिंग कॉस्ट काढली जाते आणि शेतकऱ्याची कॉस्ट काढली जाते, मुद्दल काढली जाते. तुम्हाला जे काय करायचं होतं ते तुमच्या नफ्यातून केलं पाहिजे.
पण तुम्ही करताय कोणाच्या पैशातून? शेतकऱ्याच्या पैशातून. तुम्ही घेतलेले 173 काय करणार होते तुम्ही? 16 कोटीत 173 बसाय बघायला खूप छोटी आहे. लोक म्हणतात जाऊ दे 173 रुपयांनी काय फरक पडतोय, एक कमी जास्त छोटी रक्कम दिसते, पण सगळ्यांची कॅल्क्युलेट केलेली ही मोठी रक्कम असते. आणि मग अशा निवडणुकीच्या कामाला ही ठोक रक्कम कामाला येते. मग लोकांना वाटतं अरे यांचा खूप कष्टाचा पैसा आहे, हा कष्टाचा पैसा आपल्या उपयोगात आला पाहिजे. आणि म्हणून लोक सुद्धा मनसोक्त त्याचा आनंद घेत आहेत. बाबांनो, शिवसेनेचा मतदार मी आजपर्यंत पाहिले. shivsena कदाचित साधी असेल, गरीब असतील, पण इमान आहे, बेमानी त्यांच्याकडे कधीच नाही. तुमची कोणतीही गोष्ट घेतील पण मात्र मत मात्र तुम्हाला देणार नाही, एवढं डोक्यात ठेवा. आणि
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो, मत तुम्हाला देणार नाही, एवढं डोक्यात ठेवा. आणि मला खात्री आहे या जिल्हा परिषद गटातून आम्ही सगळे मोठ्या प्रकारे निवडून येऊ आणि त्याच्यासाठी तुमची साथ भक्कमपणे आम्हा सगळ्यांना लागणार आहे. वेळेच्या मर्यादा असल्यामुळं मी आपले जाहीरपणे दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर व्यासपीठावर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले, बोललोही आहे, पण उद्या शिंदे साहेबांच्या सभेला आपण सगळेजण या. उद्या अखेरची सभा आहे, त्यानंतर डायरेक्ट 7 तारखेला मतदान आहे. 7 तारखेला धनुष्यबाणापुढील बटन दाबून आणि मशाली पुढील बटन दाबून मला आणि रोहिणीताईला प्रचंड मताने विजयी करा असं आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.